गांधीची होती कस्तुरबा, नेहरूची होती कमलाबाई, पण अरे लाखात एक होती माझ्या भीमाची रमाई. रमाई जयंती कमिंग सून.
नटविला सोन्यानं तो संसार भीमाचा मान, नटविला सोन्यानं तो संसार भीमाचा मान.
गांधीची होती कस्तुरबा.
ओके तर मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तुमच्यासाठी एकदम खास आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, सात फेब्रुवारी माता रमाईची जयंती येत आहे मित्रांनो, त्यामुळे आपण आजचा व्हिडिओ देते त्यांच्यावरती क्रिएट केला आहे. तर मित्रांनो, आज स्टेटसला किंवा इंस्टाग्रामला रील्समध्ये तुम्हाला जर व्हायरल करायचा असेल तर आजचा स्टेटस आहे, तर तुम्ही कंप्लीट शेवटपर्यंत आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम खास आणि इंटरेस्टिंग झालेला आहे. प्रत्येकाने आजच्या व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन तो ऑलवर सेट करा आणि पुढची व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिक पाहिजे तो टॉपिक कमेंट करून नक्कीच सांगा, त्यावरती शंभर टक्के व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती डेली घेऊन येत असतो मित्रांनो. तर आजच्या एडिटिंगला सुरू करा मित्रांनो. त्याआधी तुम्हाला alight motion लागणार आहे मित्रांनो आजच्या एडिटिंगसाठी, तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेलं आहे, तिथून तुम्ही आपली जे ते टेलिग्राम चॅनल जॉईन करून alight motion डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला काय सर्वात आधी प्रोजेक्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं, जे काय बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेकी इम्पोर्ट करून घ्यायचं तुमच्या alight motion ॲपमध्ये मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तर त्याला छोटासा पासवर्ड दिला आहे, पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटून जाईल मित्रांनो, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात आधी काय करायचं, प्लस आहे का नाही मीडियामध्ये जाऊन तुम्हाला काय करायचं, इथे माता रमाईची काय की एक इमेज ॲड करून घ्यायची मित्रांनो. तर मी अशा पद्धतीने एक माता रमाईचा एक इमेज इथे ॲड करून घेतो. आपला डायलॉग इमेज असणार म्हणजे डायलॉग व्हिडिओ असणार आहे मित्रांनो. तर अशा अशा पद्धतीने तुम्हाला आठ पॉईंट वीस सेकंदापर्यंत बा माता रमाईचा एक इमेज ॲड करून घ्यायचा आणि तुम्हाला काय करायचं मित्रांनो, इथे ॲड करून घेतल्यानंतर तुम्हाला आता सिम्पली फर्स्टला जाऊन प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन मित्रांनो तुम्हाला काय करायचं, आता माता रमाईचे जे काही डायलॉग असतील मित्रांनो, जो सॉंगप्रमाणे ते सॉंगप्रमाणे डायलॉग तुम्हाला वर ॲड करून वरती थ्री डॉट जाऊन फिल स्क्रीन एरियावरती टच करून ॲड करून घ्यायचे. तर आपण जो काही माता रमाईचे जे काही डायलॉग असणार आहे सॉंगप्रमाणे ते आपण जे ते अशा पद्धतीने ॲड करून घेत आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्हाला पण जे काही मॉ माता रमाईचे जे काही डायलॉग असतील ते आपण जे ते इथे ॲड करून घेणार आहे मित्रांनो. बाकी तुम्हाला जे डायलॉग आहे ते सॉन्ग ऐकून थोडंसं ॲड करावं लागेल मित्रांनो. तर मी ते परफेक्टरित्या मला माहिती आहे कोणते डायलॉग कुठे ॲड करायचे, त्यामुळे मी ते ॲड करून घेत आहे मित्रांनो. तर तुम्ही जे ते सर्व डायलॉग जे ते ॲड करून घ्यायचे, तर बघू शकता अशा पद्धतीने ॲड करून घेतले आहे. तर अशा पद्धतीने जे काही डायलॉग असणार आहे आपले डायलॉग इथे ॲड करून झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला आठ पॉईंट वीसपासून प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला जे काय तुमच्या गॅलरीमध्ये जे काही माता रमाईचे फोटो दिले आहेत मी डिस्क्रिप्शनमध्ये, ते तिथून तुम्ही चार पॉईंट पाचच्या रेशोमध्ये व्यवस्थित पद्धतीने ॲड करून घ्यायचे. तर मित्रांनो अशा पद्धतीने जे ते आपण जे काय आपले इमेज असतील ते ॲड करून घेणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला समजत असेल मित्रांनो, तुम्हाला काय फोटोवरती टच करून वरती थ्री डॉट जाऊन फुल स्क्रीन ॲरोवर टच करून ॲरोच्या बाणावर जाऊन राईटला एक्स्ट्रा डिलीट करून डबल तीच प्रोसेस तुम्हाला पूर्णपणे करून घ्यायची मित्रांनो. तर मी ते पटापटचे ते थोडेसे इमेजेस ॲड करून घेतो मित्रांनो. ओके, तर बघू शकता मित्रांनो अशा पद्धतीने जे काय आपल्या माता रमाईचे इमेजेस होते मित्रांनो तो मी थोडेसे ॲड करून घेतले, तुम्हाला समजण्यासाठी काय विषय नाही. तर बाकी तुम्हाला इथपर्यंत इथपर्यंत प्रोसेस करून घ्यायचे. नंतर तुम्हाला आठ पॉईंट वीसच्या भेटला यायचं प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन मित्रांनो तुम्हाला इथून ब्लॅक शॉर्ट पेनची ॲड करून घ्यायची. तर मी तर तुम्हाला सर्व जे काय मटेरियल तुम्हाला जे काय लागणार सर्व मटेरियल डिस्क्रिप्शन दिले आहे मित्रांनो, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्हाला ब्लॅक शॉर्ट पेज ॲड करून द्यायची मित्रांनो आणि व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड करून घ्यायची. नंतर फर्स्टला यायचं मित्रांनो प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला इथून एक बाउंडर पेन जे दिलेलं आहे मित्रांनो मटेरियलमध्ये तुम्हाला सर्व मटेरियल तुम्हाला जे काही लागणार आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तर तो आले तुम्ही ॲड करून घ्यायचं. तर मित्रांनो मी इथे पटापट जे ॲड करून घेतो, कारण की मटेरियल जास्त झाल्यामुळे आपलं जे ते गॅलरी म्हणजे सापडत नाही मित्रांनो, म्हणजे शोधताना प्रॉब्लेम आहे. तर मित्रांनो काय विषय नाही. तर बाकी तर तुम्हाला आठ पॉईंट वीसचा भेटला यायचं प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला माता रमाई कमिंग सूनचे जे काही एक टेक्स्ट मी दिले आहे मित्रांनो बनवून, तो तो आले टेक्स्ट म्हणजे मोटरच्या ऑप्शनमध्ये जाऊन इथे खालती अशा पद्धतीने सिलेक्ट करून व्यवस्थित पद्धतीने सेंटरला ॲड करून घ्यायची मित्रांनो. ॲड झालं ते बॅक येऊन थोडंसं व्हिडिओ व्हिडिओच्या शेवटपर्यंत लेंथ याची वाढून घ्यायची. तर मित्रांनो हा तुम्हाला काय करायचं मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ समजत असेल मित्रांनो काही विषय नाही. तर मित्रांनो इथे इथपर्यंत प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला याला सेक्युबट लावायचं, त्यासाठी त्यासाठी सिम्पली तुम्हाला बॅक येऊन जायचं मित्रांनो. बॅक आल्यानंतर थोडंसं alight motion जिथे लोड होत नाही मित्रांनो, तर तुम्हाला काय करायचं आता सेक्युबट जे काय असणार आहे त्याला ओपन करून घ्यायचं मित्रांनो. ओपन केल्यावरती पहिले इमेजवरती टच करून इफेक्ट म्हणजे थ्री डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करून बॅक यायचं मित्रांनो. बॅक आलं की मित्रांनो तुम्हाला करायचं, सॉरी मित्रांनो आपल्याला मेन बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. मेन बिटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यावरती मित्रांनो तुम्हाला इथे समोर येऊन जायचं, म्हणजे आठ पॉईंट वीसच्या बीटला यायचं. आठ पॉईंट वीसच्या बीटला आल्यानंतर जे काही छोटे इमेज असतील त्या छोट्या इमेजवरती टच करून इफेक्ट म्हणजे थ्री डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा. असं इमेजवरती जाऊन इफेक्ट म्हणजे थ्री डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा. जेवढे पण तुम्हाला इमेज दिसतील मित्रांनो छोटे इमेजेस तुम्हाला इथपर्यंत म्हणजे तुम्हाला अकरा पॉईंट दोनपर्यंत पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. ते सर्व इमेजेस तुम्हाला पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. नंतर बॅक यायचं आहे. अशा पद्धतीने बॅक आल्यानंतर ती सेकंड पुन्हा ओपन करून घ्यायची. सेकंड पुन्हा ओपन केल्यावरती मित्रांनो तुम्हाला करायचं दुसऱ्या इमेजवरती टच करून इफेक्ट म्हणजे टेन डॉट जाऊन कॉपी पुट करून बॅक यायचं. बॅक आलं ती main main bitmark project open करून घ्यायची मित्रांनो. अशा पद्धतीने ओपन झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला समोर येऊन जायचं आहे. समोर आल्यानंतर तुम्हाला एक अकरा पॉईंट दोनचा इमेज दिसणार आहे मित्रांनो, मीडियम साईजचा. इफेक्टवरती जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्या पण इमेज पेस्ट केल्यानंतर एक एक मोठा इमेज बॅक द्यायचा, जो काही छोटा इमेज येईल मीडियम साईजवाला तो वाला पेस्ट करून घ्यायचा मित्रांनो. अशा पद्धतीने हे जे ते एक एक इमेजेस तुम्हाला पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. एकाकडे इमेजेस मोठेवाले बॅक द्यायचा, नंतर बॅक यायचं, सेकंड पार्ट पुन्हा ओपन करून घ्यायचा आहे. आणि ओपन केल्यावरती मित्रांनो लास्टच्या मोठ्या फोटोवरती टच करायचं. इफेक्ट म्हणजे ते तीन डॉट जाऊन कॉपी इफेक्ट करून बॅक यायचं. बॅकवरती मेन बीटमार्क प्रोजेक्ट पुन्हा ओपन करून घ्यायची आणि समोर येऊन जायचं मित्रांनो. जेवढे पण काही मोठे इमेज आपण बॅक दिली होती बीटमध्ये ते इमेजेस तुम्हाला सिम्पली पेस्ट इफेक्ट करून घ्यायचे मित्रांनो. एकदम सोपी प्रोसेस अशी आहे मित्रांनो, तुम्हाला समजत असेल मित्रांनो, काही विषय नाही. तर मित्रांनो अशा पद्धतीने जे काही मोठे मोठे इमेज असतील ते मोठे इमेज पेस्ट करून बॅक यायचं. बॅक आल्यावर सेक सेकी पार्ट पुन्हा ओपन करून घ्यायची. ओपन झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला करायचं लास्टच्या फोटोवरती टच करायचं. इफेक्ट म्हणजे ते तीन डॉट जाऊन कॉपी इफेक्ट करून बॅक यायचं मित्रांनो. बॅक आलं ते मेन बीटमार्क प्रोजेक्ट पुन्हा ओपन करून घ्यायचे मित्रांनो. ओपन झाल्यावरती जो काही आपल्या टेक्स्टच्या बॅकग्राऊंडला एक इमेजेस ॲड केला होता माता रमाईचा, त्या इमेजवरती टच करायचं. इफेक्ट म्हणजे थ्री डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करून तुम्हाला बॅक येऊन जायचं मित्रांनो. अशा पद्धतीने बॅक बॅक आल्यानंतर मेन बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं मित्रांनो. सॉरी सेकी पार्ट ओपन करून घ्यायचं मित्रांनो. अशा पद्धतीने सेकी पार्ट ओपन झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला काय करायचं, या इमेजवरती म्हणजे टेक्स्ट इमेजवरती टच करायचं. इफेक्ट म्हणजे तीन डॉट जायचं, कॉपी पुट करून कमिंग सून नावाच्या इफेक्टचा तुम्हाला इफेक्ट कॉपी करायचा मित्रांनो. मेन बीटमार्क प्रोजेक्टमध्ये येऊन जायचं आहे. आल्यानंतर जे काही जेवढ्या पण टेक्स्ट पेन जे असतील तुमच्या ते सर्व टेक्स्ट पेन जे अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. सिम्पल प्रोसेस असणारे टेक्स्ट पेनवरती टच करून इफेक्ट म्हणजे थ्री डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचं आहे. जेवढे पण तुमच्या टेक्स्ट पेन जे असतील हे सर्व image text pen जे पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. नंतर तुमचं स्टेटस क्रिएट होऊन जाईल. सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजूला सेव्ह आयकॉनवरती टच करायचं, खाली वरती बटनावरती टच करून जो काही तुमचा आजचा व्हिडिओ असणार आहे ते तुमच्या घरी सेव्ह करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला जरा इंटरेस्टिंग वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन तो ऑलवर सेट करा. अशाच पद्धतीचे नवीन आणि जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती डेली बघायला, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, पुढच्या तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पाहिजे तो टॉपिक कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती शंभर टक्के घेऊन येत असतो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओत भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.